मित्रांनो, तुम्हाला हा रस्ता दिसत असेल, हे आहे संगमवाडी ब्रिज पुणे आणि हा रस्ता जातो आद्यक्रांतिवीर लहुजी raghoji salve यांच्या समाधीकडे. तर मित्रांनो, आज आपण त्यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, lahuji raghoji salve 14 नोव्हेंबर 1794 ते 17 फेब्रुवारी 1881 हा त्यांचा कालखंड. 19व्या शतकातील एक महाराष्ट्रातील क्रांतिकारक व शस्त्रास्त्र विद्येचे प्रशिक्षक lahuji बुवा, lahuji vastad या नावानेही ते परिचित होते आणि त्यांचे घराणे राऊत या नावाने ख्यातनाम होते. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील भिवडीपेठ, तालुका पुरंदर येथे राघोजी व विठाबाई या दाम्पत्यपोटी झाला. मित्रांनो, साळवे हे पराक्रमी घराणे असून छत्रपती शिवाजी महाराजांनी यास लहुजींचे आजोबा राऊत ही पदवी देऊन पुरंदरच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली होती. लहुजींचे वडील राघोजी हे पेशवाईत शिकारखान्याचे प्रमुख होते.
krantiveer lahuji raghoji salve हे भारतीय क्रांतिकारक होते. तर यांची जी समाधी आहे ती बांधली गेली आहे संगमवाडी जे पुण्यात आहे ना, तिथं त्यांची ती समाधी. आपण ती समाधी आज बघणार आहोत, कारण आपण नेहमी महापुरुषांचे व्हिडिओ वगैरे नेहमी टाकत असतो. तर मित्रांनो बघा कशी समाधी आहे, काय आहे.
मित्रांनो, खडकीच्या युद्धात पेशवाईचा अस्त झाला आणि त्यानंतर 17 नोव्हेंबर 1817 रोजी झालेल्या लढाईत मोंट स्टुअर्ट एलिफंटच्या नेतृत्वाखाली इंग्रज सैन्याविरुद्ध लढताना ते धारातीर्थीवर पडले. ते पाहून लहुजींनी अजन्म ब्रह्मचारी राहून मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा दृढनिश्चय केला. मित्रांनो, त्यांनी पुण्यातील गंजपेठेत व्यायामशाळा तालीम सुरू केली. शिवाय शस्त्रास्त्रांच्या गुप्त प्रशिक्षणासाठी गुलटेकडी परिसरात निर्जन दाट झाडींमध्ये जागा निवडली.
मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले व त्यांचे गोवंडे परांजपे हे मित्र वासुदेव बळवंत फडके, आप्पासाहेब भांडारकर, विठोबा गुठाळ वगैरेंना मल्लविरुद्धबरोबरच शस्त्रास्त्र चालवण्याचे प्रशिक्षण लहुजींनी दिले. मित्रांनो, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर आणि पुणे प्रांतातील तत्कालीन बंडखोर व रामोशी, भटके विमुक्त यांना लहुजींनी एकत्र करून स्वातंत्र्याचे बीज या बेडर माणसांच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, त्या सुमारास सत्तू नाईक यांची टोळी ही अग्रेसर होती. त्यांचेही मन वळवून त्याला krantiveer उमाजी नाईक आणि वासुदेव फडके यांना मदत करण्याचे आवाहन केले. 1857च्या उठावात लहुजींच्या तालमीत तयार झालेले अनेक krantiveer सामील झाले होते. त्यांना फाशी व जन्मठेप अशा कठोर शिक्षा ब्रिटिशांनी ठोठावल्या. लहुजीपासूनच प्रेरणा घेऊन लोकमान्य टिळक, चापेकर बंधू, स्वातंत्र्यवीर सावरकर, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी ही परंपरा पुढे नेली. मित्रांनो, लहुजींनी महात्मा फुले यांच्या दलितोत्थानात सर्वतोपरी सहकार्य केले. महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली. लहुजींनी स्वतःच्या मुक्ता या पुतणीस या शाळेत पाठवले आणि रानबाच्या मदतीने अनेक मुलींना त्यांच्या शाळेत दाखल केले. मित्रांनो, मुक्ताने लहुजी आणि फुले दाम्पत्याच्या प्रभावातून तत्कालीन दलितांच्या दुःखस्थितीचे वर्णन करणारा निबंध लिहिला. तो ज्ञानोदय नियतकालिकात प्रसिद्ध झाला आणि तेव्हाचं जे साल होतं ते 1855 होतं. तो पुढे नावी जोशीकृत पुढे वर्णन पुरवणी अंक 2 यात छापण्यात आला. फुले यांच्या शैक्षणिक कार्यास लहुजींनी भक्कमपणे मदत केली. फुले यांच्या मिरवणूक सभेत आणि कार्यक्रमात लहुजींनी आपला तालीमबाज शिष्यासह हजेरी लावली. मित्रांनो, वृद्धापकाळाने त्यांचे पुणे येथे निधन झाले.
तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली की तुम्ही संगमवाडी ब्रिजजवळ आले ना, तिथं त्यांची भली मोठी समाधी बांधण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या समाधीला भेट घेण्यासाठी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.